शहापूर पोलिसांनी दिवसा घरफोडी करणाऱ्याच्या सापळा रचून आवळल्या मुसक्या, एक लाख ब्याण्णव हजाराचा मुद्देमाल हस्तगत. शहापूर पोलिसांनी दिवसा घरफोडी करून रोख रक्कम व सोने चोरणाऱ्या विनायक गजानन कुंभार, वय वर्ष सत्तावीस, राहणार लोहार गल्ली, टाकोडेवेस, इचलकरंजी याला सापळा रचून त्याला ताब्यात घेतले. तर त्याच्याकडून एकोणसाठ हजार सातशे रुपये रोख रक्कम व त्रेपन्न हजार रुपये किमतीचे साडेसात ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने व ऐंशी हजार रुपये किमतीची पांढऱ्या रंगाची मोपेड ॲक्टिवा गाडी असा एकूण एक लाख ब्याण्णव हजार सातशे रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. तर पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की प्रशांत सदाशिव डांगे हे सोलगेमाळा, वार्ड नंबर चोवीस, शहापूर येथे राहण्यास आहेत. तर शनिवार दिनांक आठ जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेपाच वाजता ते त्यांच्या कुटुंबियासह देवदर्शनाकरिता बाहेर गावी गेले असताना त्यांच्या राहते घराचे कुलूप कोणीतरी अज्ञात चोरट्याने तोडून काढून घरात आत प्रवेश करून प्रशांत डांगे यांचे मालकीचे सोन्याचे दागिने व रोख रक्कम चोरून नेले असल्याबाबतची फिर्याद प्रशांत डांगे यांनी शहापूर पोलिसात दिली होती. तर शहापूर पोलीस ठाण्यात अज्ञाताविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचे तपासात यातील संशयित विनायक गजानन कुंभार, वय वर्ष सत्तावीस, राहणार लोहार गल्ली, टाकोडवे, इचलकरंजी हा पंचगंगा नदी घाटावरती रेणुका देवी मंदिरजवळ येणार असल्याबाबतची माहिती पोलीस कॉन्स्टेबल कलायगार यांना मिळाली होती. तर माहितीच्या आधारे सदर ठिकाणी जाऊन police sub inspector Darekar, police head constable Mungse, police constable Kalaygar, police constable Fatle, police constable Dhone, police constable Mahajan अशांनी सापळा लावून विनायक कुंभार यास ताब्यात घेऊन त्यास पोलीस ठाण्यात आणले व त्याच्याकडे तपास करून रोख रक्कम व सोने व त्याचबरोबर गुन्ह्यात वापरलेली ॲक्टिवा मोपेड असा एकूण एक लाख ब्याण्णव हजार सातशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक श्रीकृष्ण दरेकर हे करीत आहेत. पाहत रहा N fifty one news.